शांतपणे आलेत, सगळे शांतपणे जाणार आहेत. अडवणूक केल्यानंतर उगाच विनाकारण नाही तर आम्ही इथं टीएम वाढून इथं आंदोलनाला बसणार. त्यामुळे तुम्ही अडवू नका कोणाला, आम्हाला आतमध्ये जाऊ द्या, आमचं काम आम्हाला करू द्या. हे आमचे हे जे आहेत, दारू पिऊ नये शासनाचा नियम असताना तुम्ही एवढ्या मोठ्या पुरातत्व खात्याच्या अंडर तो किल्ला असताना त्याच्यावरती दारू पिल्याला परवानगी कशी दिली हा मोठा प्रश्न आहे. ज्यांनी पिलं, ज्यांनी हे कृत्य केलं त्यांच्यावरती तुम्ही तक्रारी गुन्हे दाखल करून घेतले आहेत. आम्ही तुमच्याकडे येणार आहे, त्यांच्यावरती तुम्हाला गुन्हे दाखल करून घ्यावेच लागणार, कारण त्यांनी शासनाची पण फसवणूक केलेली आहे. परवानगी त्यांनी किल्ल्याची परवानगी गार्डनमध्ये घेतली आणि किल्ल्यावरती कार्यक्रम केलेला, नंगानाच केलेला आहे. हे नमो पर्यटनच्या नावावरती हे धंदे चालू केले का त्यांनी? नमो टुरिझमच्या नावावरती हे जे प्रशासनानं चालू केलेलं आहे, ही सुरुवात आहे. ही लिटमस टेस्ट करतायत ते आमची. मराठा जागेत हे लक्षात ठेवा, विसरू नका. या मुंबईचा इतिहास मराठ्यांपासून सुरू होतो. ती मुंबई स्थापन करणारा बिंबदेव यादवराव तोही मराठाच होता आणि मराठा साम्राज्याची जी मुंबई ज्याच्या नावावरून पडलेली आहे बंबई म्हणून, ती जी आहे ती बिंबदेव जाधव या नावाच्या व्यक्तीपासून पडलेली आहे. त्यामुळे मराठ्यांचा या किल्ल्यांचा इतिहास हा मराठ्यांशी थेट जोडला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला कोणी अडवणूक करू नका. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आम्ही आतमध्ये जाणार, आमचं आम्ही काम करून निघून जाणार आहे. जाणीवपूर्वक कोणी तुम्ही त्रास देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे.
जास्त गर्दी नाही आहे. सांगितल्याप्रमाणे 15-20 जणांना चालू.
नाही साहेब, बंद असू द्या. तुम्ही हा किल्ला बंद आहे तुम्ही हे सांगता आता आम्हाला. तुम्ही ज्यावेळी कार्यक्रम केला त्यावेळी त्यांच्यासाठी बंद का नव्हता ठेवला? प्रश्नाचं उत्तर आम्हाला तुम्ही द्या. ज्यावेळी त्यांनी दारू पिली त्यांच्यावर तुम्ही कारवाई काय केली? रस्त्यावरती ज्यावेळी दारू पितात त्यावेळी त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करता आणि इथे किल्ल्यावरती दारू पितात. ह्या ज्या सगळ्या गोष्टी चालल्या त्या अत्यंत चुकीच्या चाललेल्या आहेत. आमचं काम आम्हाला करू द्या. आम्ही.
नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय.